बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून हेतुपुरस्सर 2 दिवसाचं मानधन कपात केल्या असल्याच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आरोप. आयटक राज्य उपाध्यक्ष दिलीप उटाणे. नियमित अंगणवाडीचं काम केल्यावरही मीटिंगच्या नावाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कार्यालयात बोलावले जाते. नियमानं महिन्यातून 1 ते 2 वेळा मीटिंगसाठी बोलवले गेले पाहिजे, परंतु विनाकारण अंगणवाडी कर्मचाऱ्यांना महिन्यातून 5 ते 6 वेळा मीटिंगसाठी बोलवले जाते. जर एखाद्या वेळेस मीटिंगचा मेसेज उशिरा मिळाला किंवा जाणे शक्य झाले नाही, अशा वेळेस बाल विकास प्रकल्प अधिकारी हे हेतुपुरस्सर 1 ते 2 दिवसाचं मानधन कपात केलं असल्याचं अंगणवाडी कर्मचारी यांनी आयटक संघटनेला निवेदनातून म्हटलं असल्याचं आयटक राज्य उपाध्यक्ष दिलीप उटाणे यांनी 20 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास बोलताना सांगितले. या प्रकरणाची तक्रार वरिष्ठांकडे करणार असल्याचं आयटक राज्य उपाध्यक्ष दिलीप उटाणे यांनी यावेळी सांगितलं.
अंगणवाडी कर्मचारी ह्या ज्या आहेत, ह्या बालविकास प्रकल्प क्रमांक 1 येथील सावंगी मेघे, शिंदी मेघे आणि सालोड येथील महिलांनी जे काही ऑनलाईन काम करायचं असतं त्यांनी घरून केलं. ऑफिसला बोलावलं पण ऑफिसला न गेल्यामुळे त्यांचा पगार कपात करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची तक्रार आज आयटक कामगार केंद्रामध्ये त्या महिलांनी दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी या ठिकाणच्या प्रभारी अधिकारी कल्पना पांडे यांना फोनवरून सांगण्यात आलं की बा अशा अशा तक्रार आलेली आहे आणि त्या तक्रारी संदर्भात तुमचं म्हणणं काय ते सांगा. परंतु त्यांनी सांगितलं 5 मिनिटात मी सांगतो आणि 5 मिनिटात कुठल्याही परिस्थितीत त्यांनी फोन बंद करून टाकला आणि ते फोन उचलत नाही आहे. आणि त्याची विचारणा करण्यासाठी खरं त्यांच्या कार्यालयामध्ये मी आज आलेलो आहे. खरं तर सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फक्त 2 मीटिंग कराव्यात अशा पद्धतीचा शासन आदेश दिलेला आहे. असं असताना वारंवार त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अंगणवाडी झाल्यानंतर त्यांना ऑफिसमध्ये बोलावणं, 6-6 वाजतापर्यंत त्या ठिकाणी ते त्यांना बोलावून बसवून त्याच्याशी हे करावं, तर हे बरोबर नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं त्यांना विचारणा करणार आहोत. जर त्यांनी त्यांचा पगार काढला नाही तर न्यायालयाच्या सीओ साहेबांकडे तक्रार करणार आहोत, राज्यस्तरावर तक्रार करणार आहोत. असे कुठलेही शासन निर्णय नसताना यांनी जाणूनबुजून पगार का कापलं असा प्रश्न संघटनेकडे आहे. जे अर्ज आलेले आहेत त्याच्यावर पाठपुरावा करण्यासाठी म्हणून संबंधित पहिल्यांदा संधी प्रकल्प कार्यालयाला आम्ही देत आहोत आणि त्यानंतर वरिष्ठांकडे त्यांची तक्रार नोंद करणार आहोत.